विधान परिषद निवडणुकीमध्ये कुणी कुणाला फसवलं नाही, फक्त रणनीती चुकली असं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. माझ्या गणिताप्रमाणे झालं असतं तर महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार निवडून आले असते असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये रणनीती चुकल्याची प्रतिक्रिया Sharad Pawar यांनी दिली आहे.
माझी सूचना होती, तुम्ही तुमच्या अडतीस काय असतील ती सगळी तुम्हाला घ्या, एक नंबरची. आणि दोन नंबर पन्नास टक्के शेकापला द्या, पन्नास टक्के शिवसेनेला द्या. एक नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या दोन नंबरला मिळते. आणि दोन नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या दोन नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते. एनिवे, हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही, ते मान्य झालं नाही. आणि त्याच्यात थोडं पाटलांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही, दुसरं काही कारण नाही, कुणी कुणाला फसवलं नाही, फक्त स्ट्रॅटेजी कशी असावी या संबंधीची मतभिन्नता होती, एवढंच.
Zee चोवीस तास.